श्री गजानन महाराज परिवार आयोजित mahaparayan सोहळा संपन्न. गजानन महाराज भक्त परिवाराच्या वतीनं श्री गजानन विजय ग्रंथाच्या एक दिवसीय mahaparayan सोहळ्याचं आयोजन मानवत येथे करण्यात आलं होतं. या महापारायणास एकाच वेळी राज्यभरातील पंधरा हजार भक्तगण सामूहिक पारायणास बसलेले होते. संत गजानन महाराज भक्ती परिवाराच्या वतीनं वापी गुजरात येथील गजानन भक्त शशिकांत दादा पोकळे यांच्या मूळ संकल्पनेतून mahaparayan सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर अमरावती येथील संध्या देशपांडे या मुख्य पारायण वाचक होत्या. महापारायणाच्या नंतर महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच महापारायणास बसलेल्या पंधरा हजार भक्तांसह उपस्थित तीन हजार सेवेकरी व उपस्थितांना प्रसादरूपी तीस हजार रुद्राक्षांचं वाटप करण्यात आलं. या mahaparayan सोहळ्यात समितीचे अध्यक्ष दत्तप्रसाद बांगड, स्वागत अध्यक्ष आमदार राजेश विटेकर, कार्याध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, उपाध्यक्ष कल्याणराव शिंदे, ज्ञानेश्वर मोरे, सुरेश काबरा, प्रकाश बारहाते, कोषाध्यक्ष संतोष काबरा, पुरुषोत्तम लाहोटी, बालासाहेब बारहाते, अमोल गडम, दिनेश देशमुख, नितीन कमळू आदींची उपस्थिती होती.
सबंध महाराष्ट्रातून, सबंध देशातून आलेल्या सर्व भक्तांचे सर्वप्रथम एक या क्षेत्राचा विधानसभेचा सदस्य आमदार म्हणून तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय. आज कार्यक्रम खरोखर आम्ही पाहिल्यानंतर आम्हालाही वाटत होतं की खरोखर एवढी मोठी भक्त मंडळी या ठिकाणी येईल का आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल का. आणि खरोखर पोकळे दादांनी जी, जी जिम्मेदारी या सेवा समितीवर दिली आणि त्यांनी पंढरपूरमध्ये सांगितलं की मानवतला तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे, यशस्वी होईल अथवा न होईल आम्ही त्या ठिकाणी पाहू, पण तुमच्यावर ही जिम्मेदारी देऊ. मी दादांना या ठिकाणी विचारू इच्छितो की हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करण्यामध्ये success झालो अथवा नाही. धन्यवाद तुमचे आणि सर्व सेवा समितीचे आणि या कार्याला. खरं तर मानवत हे अध्यात्माकडे या ठिकाणी वळत आहे. मी पूर्वी सांगितलं की एक वेगळ्या कारणास्तव मानवत या ठिकाणी ओळखलं जायचं, परंतु आज खऱ्या अर्थानं अध्यात्माकडे हे मानवत शहर या ठिकाणी वळत चाललेलं आहे आणि अनेक मोठमोठे सप्ते, अनेक मोठमोठे असे धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम या शहरामध्ये त्या ठिकाणी झालेले आहेत. लाखोंच्या वर भक्तमंडळी या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सहभागी झालेली आहे आणि खरोखर या विधानसभा क्षेत्राचा विधानसभेचा सदस्य आमदार म्हणून मला गर्व आणि अभिमान आहे की खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचा मी आमदार आहे आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम हे माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी होत आहे.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.